मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Katha या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत श्री विष्णु पुराण. तर मित्रांनो, कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा आणि कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, नाही तर आपल्या गावाची कमेंट्स तरी करा. शालिनी भक्ती सागरवर लिंगपुराण चालू आहे, तर तुम्ही तिकडे पण लिंगपुराण ऐकू शकतात. श्री गणेशाय नमो नमः. श्री विष्णु पुराण. मित्रांनो, हा वैशाख महिना विष्णूंचा आहे, तर जेवढं विष्णूंचं नामस्मरण केलं, जेवढं विष्णूंचे नाव घेतले, विष्णू पुराण श्रवण केलं, तितकं कोटीवद्या पुण्यफळाची आपल्याला प्राप्ती होईल. म्हणून जास्तीत जास्त जणांनी हे विष्णू पुराण श्रवण करण्याचे करावे, विष्णू भगवानाचे नामस्मरण करण्याचे करावे. जेवढं पुण्यफळ बारा महिने पूजा केली नाही, पण या वैशाख महिन्यामध्ये विष्णू भगवानाचं थोडंसंसुद्धा पुराण ऐकून घेतले दोन शब्द, तरी त्याला कोटी रुद्र अभिषेक केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर आता आपण या विष्णू पुराणाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. सूतमुनी म्हणाले, पराशर मुनींचा यज्ञ. सूतमुनी म्हणाले, आपली दैनंदिन कर्म उरकून जेव्हा जे श्रेष्ठ मुनी पराशर त्यांच्या आसनावर बसले तेव्हा मैत्री ऋषींनी विचारले, हे गुरुदेव, मी तुमच्याजवळ राहून सर्व वेद, वेदांग, धर्मशास्त्र यांचा अभ्यास केला. आज आपल्याच मुखातून मला हे जग कसे उत्पन्न झाले, त्याआधी काय काय होते आणि त्यापुढे जगाचा अंत कसा होणार आहे, असे सर्व काही ऐकण्याची इच्छा आहे. या सर्व गोष्टींचे ज्ञान मला होईल असे कृपा करून आपण करा. तेव्हा पराशर म्हणाले, हे धर्मज्ञ मैत्री, तू जुन्या गोष्टींची मला चांगली आठवण करून दिली आहेस. पितामह वसिष्ठ जे काही म्हणाले होते ते सर्व मला आता आठवत आहे. हे मैत्री, जेव्हा मला समजले की विश्वामित्र ऋषींनी प्रेरणा दिलेल्या राक्षसाने माझ्या पिताजींना खाऊन टाकले होते, त्यावेळी मला भयंकर राग आला. तेव्हा मी यज्ञ केला, यज्ञ करायला सुरुवात केली. तो यज्ञ मी राक्षसांचा नाश करण्याकरता केला होता. त्यामुळे त्या यज्ञाच्या प्रभावाने रोज शेकडे राक्षसांचे भस्म होऊ लागले होते. अशा प्रकारे जेव्हा अनेक राक्षस मरण पावले तेव्हा वसिष्ठ आले. ते मला म्हणाले, हे वत्सा, जास्त राग चांगला नव्हे, म्हणून तुझा राग शांत कर. जे घडेल त्यात राक्षसांचा काही दोष नव्हता. तुझ्या पित्याच्या प्रारब्धास तसे लिहिलेले होते. क्रोध तर मूर्ख लोक करतात, ज्ञानी लोक नव्हे. आणि कोणीच कोणाचा वध करत नसतो, कारण जो तो त्याच्या पूर्वजन्मी केलेल्या कर्माची फळेच भोगत असतो. माणसाने मोठ्या परिश्रमाने केलेले यश व तपस्याचा साठा क्रोधामुळे सहजच नष्ट होतो. म्हणून ज्ञानाचे भांडार असलेल्या व सर्व मोक्ष मिळवण्याची इच्छा असलेल्या ऋषींनी रागाचा त्याग करावा. साधूचे भूषण क्षमा हेच होय. तेव्हा तूही रागाच्या वश होऊ नकोस. निर्दोष निशाचार राक्षसांचा नाश करणे निरर्थक होय. आजोबांच्या या म्हणण्याप्रमाणे मी तो यज्ञ बंद केला. तेव्हा वसिष्ठ ऋषी माझ्यावर अत्यंत प्रसन्न झाले. दरम्यान तेथे ब्रह्मदेवाचे पुत्र पुलस्त्य आले. आजोबांनी त्यांना अर्घ्य दिले आणि बसावयास आसन दिले.
तेव्हा पुलस्त्य मला म्हणाले, अत्यंत वैर असूनही तू वसिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे राक्षसांना क्षमा केली आहेस. म्हणूनच रागात असूनही तू माझ्या वंशाचा समूळ नाश केला नाहीस. त्यामुळे मी तुला वर देतो. तुला सर्व शास्त्रांचे ज्ञान होईल. तू पुराणांची रचना करशील. देवता व परमात्मा तत्व जाणशील. तसेच प्रवृत्ती व निवृत्ती मूळ असणाऱ्या धर्माज्ञामध्ये तुझी बुद्धी निर्मळ आणि असंदिग्ध होईल. वसिष्ठ म्हणाले, पुलस्त्य जे म्हणाले आहे ते खरे होईल. हे मैत्रेया, अशा प्रकारे वसिष्ठ व पुलस्त्य यांनी पूर्वी जे सांगितले होते ते सर्व तुझ्या प्रश्नांनी मला आठवले आहे. त्याप्रमाणे मी तुला हवी असलेली पुराण संहिता पूर्णपणे सांगतो, ती तू संपूर्णपणे ऐक. विश्वांचा जन्म. पराशर म्हणाले, हे सर्व जग विष्णूपासून उत्पन्न झाले आहे. विष्णूंची स्थिती संयम, विश्वाची स्थिती संयम याचा विष्णूच कर्ता होय. हे जग विष्णूतच स्थित आहे. किंबहुना विष्णू विश्व विष्णू रूपच आहे. अविकार शुद्ध तिन्ही काळात नाश न होणारे सर्व विजयी विष्णू हरी आहे. हिरण्यगर्भ, ब्रह्मदेव आणि शंकर या नावांनी प्रसिद्ध आहे. त्या सृष्टीच्या स्थिती विनाश करणाऱ्या वासुदेवाला नमस्कार असो. एक आणि अनेक स्वरूप असलेल्या स्थूल सूक्ष्म कार्यकरण मुक्तिदाता विष्णूला नमस्कार असो. या जगाचा आधार असलेल्या सूक्ष्मातील सूक्ष्म सर्व प्राण्यांमध्ये राहणाऱ्या अक्षर ज्ञानस्वरूप वास्तवात अत्यंत निर्मळ असून देखील स्थूल स्वरूपात भास होणाऱ्या कालस्वरूप न जाणणाऱ्या अक्षय जगाचा ईश्वर असलेल्या अशा त्या विष्णूला प्रणाम असो. प्रणाम करून मी कथा भाग सांगतो. हा कथाभाग ब्रह्मदेवाने दक्ष मुनींना सांगितला होता. दक्षाने ही कथा नर्मदा नदीच्या किनारी पुरुत्स राजाला सांगितली. पुरुत्साने सारस्वताला सांगितली आणि सारस्वताकडून मी कथा ऐकली आणि मी तुम्हाला आता सांगत आहे. परमाच्या परम परम आत्म्याच्या असलेल्या परमात्मा हा रूप वर्ण निर्देश अपक्षय विनाश परिणाम बुद्धी जन्म या गोष्टींच्या खेरीज असतो. त्याच्याविषयी एवढंच सांगता येईल, तो सदा असतो. तो सर्व जगाला व्यापून आहे. त्यातच सगळे जग जगते म्हणजे वास करते, म्हणून याला वासुदेव असे म्हणतात. हे विद्वान, परब्रह्मा पाहिले तर रूप पुरुष होय, दुसरे व्यक्त, तिसरे अव्यक्त, चौथे काल होय. अशा चार रूपांमध्ये तो राहतो. त्याचा अनुभव ज्ञानी लोक घेतात. रूपांमधून तो विश्वात घडणाऱ्या घडामोडीचे कारण घडतो. त्या विष्णूंचे निरनिराळ्या रूपात होणे म्हणजे लहान मुले खेळतात तसेच होय. सृष्टीच्या जन्माआधी तसेच प्रलयानंतर सगळीकडे हे एकच तत्व व्यापून असते. ज्ञानी लोक या तत्वाचे वर्णन करतात आणि म्हणतात, प्रलयकाळी दिवस रात्र आकाश भूमी अंधार उजेड असे काही नव्हते. त्यावेळी केवळ प्रधान आणि पुरुष फक्त ब्रह्मच होते. हे विद्वान, हे दोन रूप विष्णूचेच भेद आहे. ही दोन्ही रूपे सृष्टीचा आरंभ होतो त्या त्यावेळी वेगवेगळी होतात आणि प्रलयकाळी अव्यक्त स्वरूपात विलीन होतात. प्रलयाच्या वेळी सर्व सर्व विश्व प्रकृतीत विलीन होते, म्हणून त्यास प्राकृत प्रलय म्हणतात. कालस्वरूप भगवंत मात्र जन्म व मृत्यू रहित असतात. त्यामुळे सृष्टी उत्पत्तीची स्थिती आणि प्रलय या गोष्टी प्रवाहाप्रमाणे एकामागून एक होत राहतात.
हे मैत्रेय, सृष्टीच्या प्रलयाच्या वेळी सत्व, रज, तम हे गुण निष्क्रिय होतात. त्यावेळेस भगवान विष्णू काल स्वरूपात झालेले असतात. नंतर जेव्हा सृष्टीची निर्मिती होण्याची वेळ येते तेव्हा ब्रह्मस्वरूप परमात्मा परमेश्वर स्वतःच्या इच्छेनुसार परिणामी पुरुषात प्रवेश करतो आणि त्यांना सृष्टी निर्माण करण्याची प्रेरणा देतात. पण या कार्यात परमेश्वराची काहीच क्रियाशीलता नसते. सुवासामुळे मनामध्ये चंचलता निर्माण होते, तितकी देखील क्रियाशीलता परमेश्वराच्या मनात उत्पन्न होत नाही. त्यावेळी त्या पुरुषाच्या द्वारा गुण साम्य असलेले गुणव्यंजन निर्माण होते. हेच महत्त्व तत्व होय. महत्त्व तत्व तीन प्रकारचे आहेत, सात्विक, राजस आणि तामस. मी तुम्हाला तिघी प्रकार चांगल्या प्रकारे समजावून दिलेले आहेत. सात्विक गुण कशाला म्हणतात, राजस गुण कशाला म्हणतात, तामस गुण कशाला म्हणतात, हे सर्वत्र व्यापून असते. असे तीन प्रकारचे अहंकार तत्व निर्माण होते. म्हणून भूत, इंद्रिय, देवता उद्भवतात. तामस अहंकार शोषित होऊन शरीर सम्मुख होतो. त्यामुळे शब्द तन्मात्रा निर्माण होतात. या शब्द तन्मात्रेपासून शब्दगुण असलेल्या आकाशाची सृष्टी निर्माण होते. आकाशापासून स्पर्श तन्मात्रा आणि स्पर्शगुण वायू निर्माण होते. जलापासून गंधमात्रा आणि पृथ्वी निर्माण होते. तिचा विशेष गुण गंध होय. अशा प्रकारे निर्माण झालेल्या या पंचमहाभूतांमध्ये शब्द आदी मात्रा असतात. त्यांना तन्मात्रा म्हणतात. या सर्व तन्मात्रांना अविशेष मानले जाते, म्हणजेच त्यांना शांत, भयंकर, मूढ ही विशेषणे लावली जात नाही. केवळ तामस अहंकारामुळे सर्व प्राणी मात्रांची निर्मिती होते. अशा रीतीने दहा इंद्रिय म्हणजे तेजस किंवा राजस अहंकारापासून निर्मिती झालेली मानतात. त्वचा, कान, डोळे, जीभ, नाक ही पाच प्रकारची इंद्रिय होतात, कारण त्यांना ग्रहण करण्याची इच्छा व बुद्धी असते. हात, पाय, जीभ, गुदाद्वार आणि लिंग ही पाच कर्मेंद्रिय होतात, कारण बोलणे वगैरे त्यांची कार्य असतात. अशा प्रकारे ही दहा प्रकारे असतात, दहा इंद्रिय असतात. अकरावे इंद्रिय मन असते. इंद्रिय कोणते कोणते असतात? इंद्रिय अहंकारापासून निर्माण झालेली मानतात त्यांना कोणते कोणते इंद्रिय? त्वचा, कान, डोळे, जीभ आणि नाक ही पाच ज्ञानेंद्रिय आहे. त्यांना ग्रहण करण्याची इच्छा बुद्धी असते. हात, पाय, जीभ, गुद्दादर आणि लिंग ही पाच कर्म इंद्रिय होतात, कारण बोलणार बोलणं बोलणे वगैरे त्यांची कार्य असतात. अशा प्रकारे दहा इंद्रिय असतात. अकरावे इंद्रिय मन आहे. चंद्र, ब्रह्मा, रुद्र यांच्या मनात देवता आहेत. हे ब्राह्मण, आकाश, वायू, तेज, जल आणि पृथ्वी ही पृथ्वी ही पाच प्रकारे तत्वे अनेक शब्द गुणांनी युक्त असतात. त्यांना शांत, भयंकर, मूढ अशी विशेषणे लावता येतात. म्हणूनच त्यांना विशेषता असे म्हणतात. त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची शक्ती असतात. त्या एकमेकात मिसळल्याशिवाय सृष्टीची रचना करू शकत नाही. म्हणून एक दुसऱ्यांशी म्हणून एक दुसऱ्याशी मिळून एक लक्ष्य असलेले होऊन पुरुषाने युक्त होऊन त्यांनी ब्रह्मांड निर्माण केले. हे ब्रह्मांड ब्रह्म अंड पाण्याच्या बुडबुड्याप्रमाणे गोल आकाराचे होते. पंचमहाभूतांच्या साहाय्याने ते क्रमाने वाढत होते. अव्यक्त रूपाने विश्वपती विष्णू व्यक्त रूप होऊन अंड्यात राहू लागला. सुमेरू पर्वत म्हणजे तेथे गर्भाशय होते. या गर्भरूपी अंड्याच्या वेष्ट्यात अन्य पर्वताचे आवरण होते आणि सगळे समुद्र त्याच्यामधील गर्भ उदक होते. अंड्यातूनच पुढे सर्व पर्वत बेटे, सर्व पर्वत देव, असुर, मानव निर्माण झाले. त्यावर पंचमहाभूते आणि महातत्व होडलेले, महातत्व बाहेर अव्यक्त ब्रह्म वेढलेले होते. अशा रीतीने त्या ब्रह्मांड बाहेर सात आवरणे होती. ही आवरणे नारळाच्या वरील सालाप्रमाणे होती. विश्वेश्वर भगवान रजोगुणाचे अवलंबन करून स्वतः ब्रह्मदेव बनले होते. सृष्टी निर्माण केली. सत्वगुणाचे अवलंबन करून विष्णू रूपात त्याने सृष्टीचे पालन केले. जेव्हा कल्प संपते तेव्हा तमोगुणाचे अवलोकन करून भगवान अतिशय भयंकर स्वरूपात घेतात आणि सर्व प्राणीमात्रांना नाश करतात. ते सर्व प्राणी त्यांच्या पोटात जातात आणि जग म्हणजे एक समुद्र बनतो. त्यावेळेस त्या समुद्रात शेषावर भगवान झोपतात. ते जेव्हा जागे होतात तेव्हा पुन्हा ब्रह्मदेवाचे रूप घेऊन पुन्हा सृष्टी निर्माण करतात. अशा रीतीने भगवान जनार्दन ब्रह्मदेवाच्या रूपात स्वतःला निर्माण करतात आणि विष्णूच्या रूपात स्वतःचे पालन करतात, रुद्राच्या रूपात स्वतःचा संहार करतात. कारण पृथ्वी, जल, तेज, अग्नी, वायू, आकाश, सर्व इंद्रिय, अंतःकरण याने युक्त असलेले विश्व म्हणजे भगवंताचे विस्तृत रूप आहे. म्हणून भगवान विष्णू वरिष्ठ, वरद आणि वरेण्य मानले गेलेले आहेत. आता कालाचे स्वरूप मैत्रेयांनी विचारल्याप्रमाणे पराशर सांगत होते. ज्याप्रमाणे सर्व भावरूप पदार्थांची शक्ती तर्काशिवाय मानली जाते, त्याप्रमाणेच अग्नीत उष्णता असणे याच्या स्व त्यांच्या स्वभाव भावधर्म आहे. त्याप्रमाणे नारायणापासून ब्रह्मदेव निर्माण होते आणि विचार स्वरूप आहे. ब्रह्मदेवाचे आयुष्य शंभर पर वर्ष असते. त्या परवर्षाचा निम्मा भाग परार्ध म्हटला गेला आहे. आता कालाची परिक्रमणा कशी असते ते सांगा सांगतो. आपण प्राणीमात्राची पंधरा निमिष म्हणजे एक काष्टा एवढा काल असतो. तीस काष्टा म्हणजे एक कला, तीस कला म्हणजे एक घडी, दोन घडीचा एक मुहूर्त, तीस मुहूर्त म्हणजे एक रात्र आणि एक दिवस म्हणजे असे तीस अहोरात्री म्हणजे एक महिना होतो. एका महिन्यात दोन पक्ष असतात. सहा महिन्याचे दोन एक अयन होते. दोन अयनांचे एक वर्ष होते, म्हणजे दाक्षायन आणि उत्तरायण म्हणजे मनुष्याचे वर्ष होते. दाक्षायनात देवताची रात्र असते आणि उत्तरायणामध्ये देवताचे दिवस मानला जातो. देवताच्या परीप्रमाणे बारा हजार वर्षाचे एक युग होते. सत्य, त्रेतायुग, द्वापारयुग, कली अशी चार युगे होती. चारही युगे एक हजार वेळा होऊन गेली आहेत. ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो, म्हणून ब्रह्मदेवाचा एक दिवसात चौदा मनू होतात. प्रत्येक मन्वंतरामध्ये सप्तर्षी, देवता, इंद्र, मुनी, त्यांचे पुत्र, राजे असे सर्व भिन्न असतात. एक मन्वंतर म्हणजे माणसाच्या भातेस तीस कोटी अंडष्ट लाख वीस हजार वर्ष एवढा काल होतो. ब्रह्मदेवाची रात्र झाली की प्रलय होतो. तेव्हा तिन्ही लोक एकरूप होतात. नारायण स्वरूप ब्रह्मदेव शेषशय्येवर झोपतो. त्यांची रात्र संपते तेव्हा ते जागे होतात आणि त्यांना दुसरा ब्रह्मदेव प्राप्त होतो. हे मैत्रेयजी, त्यावेळी ब्रह्मदेवाचे एक परार्ध घडून गेले आहे. पद्य महाकल्प पूर्ण झाले आहेत. हे दुसऱ्या परार्धाला वराह कल्प चालू आहे. आता पृथ्वीचा आकार कसा आहे? मैत्री म्हणाले, हे महाभायन महात्मे, हे नारायण नावाच्या ब्रह्मदेवाने कल्प सुरू होण्याच्या पूर्वी सृष्टी कशी निर्माण केली ते सांगा. त्या पराशर म्हणाले, प्रजापतीची पती प्रजापतीचे पती भगवान नारायण यांनी सृष्टी निर्माण कशी केली ते ऐका. पूर्वीचे कल्प संपले, त्यानंतर आलेली रात्र संपली, तेव्हा झोपलेले विष्णू जागे झाले. त्यांनी सतयुक्त होऊन शून्य अवस्थेत असलेल्या ब्रह्मलोक पाहिला. ते नारायणपर अचित्त सर्वश्रेष्ठ सर्वांचे प्रभू अनादी सर्वसंभव समजले जातात. जगाची उत्पत्ती लय करणाऱ्या त्या प्रभूच्या संबंधित पंडित म्हणतात की नार म्हणजे जलतत्वापासून निर्माण होणारी गोष्ट, यापासून उत्पन्न झालेले अयन म्हणजे घर ज्याचे आहे तो नारायण म्हणून ओळखला जातो. अशा त्या नारायणाने जलमय असलेली पृथ्वी पाहून तिचा उद्धार करवायची इच्छा केली. त्याने वराह अवतार घेतला आणि त्या पाण्यात प्रवेश केला. त्याने वसुंधरा देवीने त्याच्या पाताळात आलेली पाहून प्र प्रणाम केला. त्या पृथ्वीने त्याची स्तुती केली. ती म्हणाली, गेल्या वेळी जसा तुम्ही माझा उद्धार केला होता तसेच आताही तुम्ही मला पाताळात वर काढा. सर्व काही आपले स्वरूप आहेत, त्याप्रमाणे मीही आपल्यातून प्रकट झाले असून आपलाच आधार मला आहे. आपण मला बनवले आहे आणि मीच आपली अश्वित आहे. म्हणून हे माधवा, हे जनार्दना, लोक मला माधवी म्हणतात. पराशर म्हणाले, अशा रीतीने पृथ्वीने स्तुती केल्यावर धरणीधर विष्णू गर्जना करू लागले. आपल्या सुळ्यांवर त्यांनी पृथ्वीला उचलले आणि पाताळातून वर आणले. पृथ्वी धारण करून पाण्याने भिजलेले ते महावराह विष्णू होते. त्यांच्या शरीराचा आश्रय मुनींनी घेतला. मनावरची स्तुती करून ते म्हणाले, हे नाथ, आपल्या दाताच्या टोकावर ठेवलेले हे भूमंडल महाराजाच्या दाताला चिकटलेले कमलपत्रासारखे दिसत आहे. त्यातून प्रभाव पृथ्वी आकाशाच्या दरम्यान अंतरिक्षामध्ये तुमचे हे शरीर व्यापून राहिले आहे. आता आपलाच महिमा आहे. आपण ज्ञानात्मक असून आपल्या ज्या मूर्तीचे दर्शन आम्हाला घडते ते आपले ज्ञानमय रूप आहे. ज्ञानरहित व्यक्ती मात्र इहलोकाकडे भौतिक दृष्टीने पाहतो. ज्याची बुद्धी कच्ची आहे तो या ज्ञानरूप विश्वाचे स्थूल स्वरूप पाहतात आणि ते संसार सागरात बुडत राहतात. अशा या विश्वाच्या आत्म्या जगातील प्राणीमात्रांना राहण्यासाठी या पृथ्वीचा तुम्ही उद्धार करा आणि आम्हाला सुखी करा. आपण या जगाचे उपकर्ते व्हा. पराशर म्हणाले, अशा रीतीने ऋषींनी त्या परमात्म्याची स्तुती केल्यावर त्या धरणीधराने त्वरेने जमीन वर उचलली आणि त्यामुळे महासमुद्र हटवला होता. त्यामुळे एकदा मोठ्या होडीप्रमाणे पृथ्वी पाण्यावर तरंगू लागली होती. त्यानंतर परमात्माने सर्व पर्वत, नद्या, द्वीपे पूर्वीप्रमाणे आपापल्या जागेवर स्थापन केली. समस्त लोकांची कल्पना केली. रजोगुणांनी व्यक्त असलेल्या ब्रह्मदेवाने त्यानंतर सृष्टीरचना केली. ते सृष्टीरचनेत केवळ एक निमित्त मात्र होते, कारण सर्व वस्तूंच्या रचनेत परमेश्वराची शक्ती मुख्य कारण होती. तर असे हे विष्णू पुराण आहे, ज्याच्यातील मी तुम्हाला पाच अध्याय, एक ते पाच अध्याय श्रवण करून चुकले आहे. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला हे माझे एक ते पाच अध्याय आवडले असतील. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करून कमेंट्स एक तुमची एक कमेंट्स माझा आत्मविश्वास वाढवते आणि मला दुसरा व्हिडिओ करायला प्रेरणा मिळते. तर अशाच कमेंट्स करत राहा. खूप काही कमेंट्स आलेले आहेत तुमच्या. तर मित्रांनो, झालेली सेवा विष्णूंच्या चरणी रुजू करते. भेटूया अजून छोट्याशा माहितीसोबत, छोट्याशा व्हिडिओसोबत. जय श्री महाकाल.